नमस्कार सगळ्यांना, मी सुचिता. आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत करते. श्री स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मैत्रिणींनो, अजूनही तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर इथं बघा, मी ब्लाऊज कटिंगचं माझं चालू होतं आणि या कस्टमरचं माझ्याकडे पेपर कटिंगसुद्धा होतं, कारण हे कस्टमर जुनं आहे. तर जुन्या कस्टमरचं मी काय करते, आणि मोठ्या मापाचा हा ब्लाऊज आहे म्हणून याचं मी पेपर कटिंगच करून ठेवलेलं आहे. म्हणजे प्रत्येक वेळी आपल्याला कटिंग करावं लागत नाही. पेपर कटिंग करून ठेवलं आहे. 40 साईजचा हा ब्लाऊज आहे आणि मी पेपर कटिंग करून ठेवलेला आहे. त्याच्यामुळे माझ्या वेळेची पण बचत होते आणि कस्टमर जुनं असल्यामुळे सारखं त्यांचे ब्लाऊज असतात, आपल्याला प्रत्येक वेळी मग वेगवेगळी मापे घेऊन म्हणजे वेगळं कटिंग करत बसावं लागत नाही. याच्यासाठी मी यांचं पेपर कटिंग करून ठेवलेलं आहे. आता या कस्टमरचा हा एकच ब्लाऊज होता, पण पेपर कटिंग माझ्याकडे असल्यामुळे मला ते अगदी 2 मिनिटात कटिंग सहज शक्य झालं. अस्तरच्या ब्लाऊजचं हे कटिंग आहे. तर आज ठरवलेलं, आज सगळं म्हणजे जे जे ब्लाऊज आपल्याला ह्या 4-5 दिवसात द्यायचे आहेत तर त्या सगळ्याचं कटिंग करून घ्यायचं. तर ते आज मी कालच ठरवलेलं, कालच सगळे ब्लाऊज वगैरे म्हणजे जे कटिंग करायचे आहे ते पिसं मी काढून ठेवलेली होती. मापाचं ब्लाऊज, नंतर कोण कोण कस्टमरचं कसं लिहून घेतलेली पण मापे असतात वहीमध्ये मी, तर ते मी असं गुंडाळून एका आपल्या म्हणजे कपड्यानेच बांधून ठेवते, म्हणजे आपण कटिंग केलेले पार्ट इकडे तिकडे जात नाहीत. त्याच्यानंतर हे जे काही 5-6 टॉप आलेले आहेत माझ्याकडे अल्टर करण्यासाठी, तर हा जो आहे तो पूर्ण ड्रेसच आहे. म्हणजे अगोदर टॉप बघितला आणि ही पॅन्ट, तर दोन्हीही थोडंसं असं फिटिंग करायचं आहेत, पूर्ण शिलाई मारायची आहे आणि फिटिंग करायचं आहे. म्हणजे रेडीमेड ड्रेसला बघा एक एक शिलाई असते आणि ते उसवतं, म्हणून मग आमच्या इथल्या ह्या मुलीनं ना माझ्याकडून हे अल्टर करून आणि फिटिंग पण करून न्यायचं असं, त्याच्यासाठी 6 टॉप इथं माझ्याकडे दिलेले आहेत, तर ते पण मला आता इथं लगेच करायचे आहेत. तर अगोदर म्हणजे तुम्हाला फक्त मी हे दाखवलं, तर मी कटिंगच करणार आहे. तर हे आणखी एका कस्टमरचे 3 ब्लाऊज आहेत ह्या पिंक कलरच्या पिशवीमध्ये, तर पेपर कटिंगसुद्धा गुंडाळून ठेवते, म्हणजे मला दुसऱ्या वेळी उपयोगी पडतं. आणि मी हे पेपर कटिंग आहे ना त्याला एक अशी पिशवीच केलेली आहे आणि पेपर कटिंगवरती नावं टाकलेली असतात, त्यामुळे मग माझे पटकन लक्षातसुद्धा येतं. तर हे बघा, या कस्टमरचे 3 ब्लाऊज आहेत आणि इथं मी एका ब्लाऊजच्या अस्तरचं कटिंग करून ठेवलेलं होतं. फक्त योगपट्टीचं कटिंग राहिलेलं आहे अस्तरच्यासुद्धा, म्हणजे काहीतरी कारणाने ते मी तसंच ठेवून दिलेलं होतं. तर आता ते मग अगोदर योगपट्टीचं कटिंग करते, म्हणजे पूर्ण कटिंग अस्तरचं होईल. आणि बघा, तुम्हाला या व्हिडिओमध्ये एक ट्रिक सांगते, ती म्हणजे कमीत कमी वेळेत जास्तीत जास्त ब्लाऊज कसे कटिंग करायचे. तर अगदी 5 मिनिटात तुम्ही 5, 6, 7 ब्लाऊज असे कटिंग करू शकता. तर ते कसे करायचे ते सुद्धा बघा.
तर इथं मी काय केलं, या कस्टमरचं मला योगपट्टी कटिंग करायची होती आणि छातीचं माप मला बघायचं होतं, कारण मी छाती मापाचा चौथा प्लस 1 इंच एवढी योगपट्टीची रुंदी घेते. तर त्यासाठी मी अशी वहीत मापे लिहून घेतलेली असतात. तर त्याच्यानुसार आता इथं मी क्रॉसपट्टी कटिंग करते आणि हे अस्तरचं कटिंग मी एका ब्लाऊजचं करून घेतलं. आणि आता हे मग मी काय करणार, कमीत कमी वेळेत जर तुम्हाला ब्लाऊज कटिंग करायचे असतील तर मग काय करायचं, हे जे अस्तरचं कटिंग आहे ना, किंवा तुम्ही पेपर कटिंग करून घ्या. जर एकाच कस्टमरचे जास्त ब्लाऊज तुमच्याकडे असतील, एकाच वेळी कटिंग करायचे असतील तर काय करायचं, पेपर कटिंग असेल तर ठीक, नसेल तर त्यातील एखादं अस्तरचं कटिंग करून घ्यायचं. आणि अस्तर असू द्या किंवा ब्लाऊज पीस असू द्या, काहीही असू द्या, तर ते काय करायचं, एकमेकांवरती ठेवायचं. आता तुम्हाला 2, 3, 4 असे ब्लाऊज कट करायचे आहेत तर ते सगळे जे पीस आहेत ना फोल्ड करून एकमेकांवरती ठेवायचं सरळ असं. आणि कुठे काही कमी जादा आहे का ते पण बघायचं, कापड व्यवस्थित सरळ आहे का ते पण बघायचं, कुठे चून वगैरे गुढी पडले का ते बघायचं आणि एकमेकांवरती ठेवायचं. आणि पाहिजे तर तुम्ही म्हणजे जिथं तिथं असं सेफ्टी पिन लावून किंवा आपल्या शिलाई मशीनच्या सुई असतात किंवा टाचन लावून ते पॅक करू शकता, म्हणजे हलणार नाहीत. कटिंग करताना अजिबात हलणार नाही याची काळजी तुम्ही घेऊ शकता. तर इथं बघा या पद्धतीने इथं मी एक अस्तर अगोदर फोल्ड करून ठेवला, त्याच्यावरती दुसरा अस्तरसुद्धा इथं मी फोल्ड करून ठेवणार आहे. तर बरोबर अस्तर एकमेकांवरती असं ठेवून द्यायचं बघा इथं. आणि तुम्ही याला मग पिन लावून किंवा टाचन लावून सिक्युअर करू शकता, काही अडचण नाही. मग टाचन लावली, पिन लावली तर तुम्हाला कटिंग करायला अगदी इझी जातं. तर आता माझ्या हाताखाली बसलेलं आहे, प्रॅक्टिस आहे, म्हणून मी काही इथं टाचन वगैरे लावणार नाही. पण तुम्ही जर नवीन असाल तर नक्की तुम्ही पिन किंवा टाचन लावून एकदम असं पॅक करू शकता. तर आहे असं मार्किंग करून घेते बघा, मी अगोदर ज्या अस्तरचं कटिंग करून ठेवलेलं त्याचं मार्किंग करून घेते. तर सगळे पार्ट, कटोरी ब्लाऊज आहे हा, म्हणजे 5 भागामध्ये आपलं इथं कटिंग असतं. तर 5 भाग इथं जिथं ॲडजस्ट होतील तिथं ठेवायचे आणि मार्किंग करून घ्यायचं आणि नंतर कटिंग करायचं. एवढं सोपं आहे. आणि मग आता मग माझं इथं 2 ब्लाऊज एकाच वेळी कटिंग होतील. आणि एक काळजी घ्यायची की आपल्या कात्रीला धार छान असावी. धार जर नसेल तर असं एकावरती एक ठेवलेलं जड जड झालेलं असतं ते आणि कटिंग करताना थोडंसं प्रॉब्लेम देतं, म्हणून कात्रीला धार चांगली असावी. आणि शक्यतो आपण स्टिचिंगचं काम करताना कात्रीला धार ही आपल्या चांगली असतेच, तरी पण म्हणजे आता समजा कात्रीला धार नसेल तर हे असं मग एकाच वेळी इतके ब्लाऊज कट होत नाही, थोडंसं म्हणजे आपल्याला हाताला पण थोडा ताण पडतो. तर 5 भाग असेल जिथं ॲडजस्ट होतील तिथं ठेवून मी हे कटिंग करून घेते.
तर लवकर लवकर कामं आवरून मी आज इथं कटिंगला बसलेली आहे. आणि शाळेत मुलांची मीटिंग होती, म्हणजे पालकांची, तर तिकडेसुद्धा जाऊन आले. त्यासाठी सुद्धा मला आज काम लवकर आवरायचं होतं, म्हणून मग मी काय केलं, पटपट कामं आवरली, तोपर्यंत शाळेतून कॉल आला, मग तिकडं मीटिंग अटेंड केली आणि मीटिंगवरून आले तसं हे कटिंग करत बसलेले. तर कटिंग केलेलं असलं ना ब्लाऊज की आपल्याला कधीही स्टिच करून देता येतात. अगदी ऐनवेळीसुद्धा कस्टमरचा जर समजा आपल्याला फोन आला, मेसेज आला, तर आपण लगेच ते कट केलेलं असल्यामुळे लगेच देऊ शकता. किती अस्तरचा कटोरी ब्लाऊज एक तासामध्ये हुक लावून वगैरे सगळा तयार होतो बघा, कटिंग केलेला असला की. आणि ऐन वेळेला हे बरं पडतं. गडबडीत खरंच कटिंग करत जाऊ नका. गडबडीच्या वेळी समजा काय आपल्याकडून चूक झाली कटिंग करताना तर ते आपल्यालाच खूप महागात पडते, आपल्याला ते काय करावं सुचत नाही आणि एकतर आपल्या मागे गडबड असते, म्हणून गडबडीत कधीच कटिंग करू नका. कटिंग हे नेहमी शांत डोक्यानेच करा. तर हे बघा, एका एका वेळी मी दोन दोन अस्तरचे कटिंग इथं तयार करत आहे. आणि त्याच्यानंतर माझाच एक ब्लाऊज आहे आणि मला माझा तो म्हणजे अर्जंटच मला शिवायचा आहे. प्रिन्स कट ब्लाऊज मी शिवणार आहे. सिंपल असा पाठीमागे गोल गळा आणि प्रिन्स कट विदाउट क्रॉस पट्टी असा ब्लाऊज मी कटिंग करणार आहे. येलो कलरचा ब्लाऊज आहे अस्तरचा, म्हणजे साडी येलो कलरचीच आहे आणि त्याच्यातील ब्लाऊज पीससुद्धा येलो कलरचा आहे. तर अस्तर लावून तो आता मी कटिंग करणार आहे आणि म्हणजे स्टिचिंग करणार आहे. तर तोसुद्धा मी नंतर कटिंग केलेला आहे, हे कस्टमरचे सगळे कटिंग झाल्यानंतर. आणि हे सगळे मी जे कटिंग ब्लाऊज करते ना ते सगळे अस्तरचेच आहेत. आणि नंतर मग आपल्याला ज्यावेळेस स्टिच करायचं त्यावेळेस करता येतं कटिंग केलेलं असलं तर. तर आत्ता माझ्याकडे कटिंग केलेले सगळे ब्लाऊज पीस संपलेले होते, म्हणून मी आज ठरवलेलंच की आज कटिंग करायचं. आणि मी कटिंग करतानाच की नाही म्हणजे हुक पट्ट्या, लोकपट्ट्या, काचपट्टी ह्या सगळ्या पट्ट्या ज्या ज्या आहेत ना त्या काढून घेते. नंतर आपलं पायपिंगसाठीच्या तिरकस पट्ट्या, म्हणजे स्टिच करताना आपला वेळ जास्त जात नाही. आणि असं इथं मला खाली बसून कटिंग करायला पण सोपं वाटतं, म्हणजे मशीनवरती जे आपण कट करतो ना त्याच्यापेक्षा असं खाली बसून कटिंग करायला छान वाटतं. तर हे दोन ब्लाऊज पीस आहेत, तर ते सुद्धा मी एकमेकांवरती ठेवूनच कटिंग करणार आहे. तर बाहीला जे काट आलेले असतात ते अगोदर मी काढून टाकले, नंतर आपल्याला ते जोडायचे असतात, कारण एकच पट्टी काठाची आलेली असते आणि मध्ये कट करून आपल्याला दोन्ही बाहीला ते जोडायचं असतं. तर ते आता वेगवेगळं पार्ट करते बघा मी, म्हणजे सेपरेट सेपरेट, कारण एकत्र होतं बघा दोन दोन कट केल्यामुळं. तर वेगवेगळं इथं मी केलं. आणि हे दोन ब्लाऊज पीस आहेत कस्टमरचे. तर डिझाईनसुद्धा बघावी लागते अशा ब्लाऊजमध्ये, डिझाईन कुठल्या साईडनं आहे त्या पद्धतीनं डिझाईन उलटी वगैरे होऊ नये याची काळजी घ्यायची. आणि हे इथं माझं कटिंग करायचं चालू आहे. तर हे कस्टमरचं ठेवून देते, एका कस्टमरचं आहे ते. आणि इथं आता फोल्ड करून मी इथं पीस घेतलेला आहे आणि त्याच्यावरती दुसरासुद्धा मी ठेवून देते आणि कटिंग करून घेते. म्हणजे एकाच वेळी अस्तरचं कटिंग केलं आणि एकाच वेळी ब्लाऊज पीसचं सुद्धा इथं मी कटिंग करून घेणार आहे. तर याच्यावरती सुद्धा डिझाईन आहे बघा. आणि असे एक साईडला जर डिझाईन असली तर कटिंग करताना काळजीपूर्वक कटिंग करा, कारण डिझाईन उलटी होऊ नये. पाठीमागच्या भागाला आता समजा याच्यावरती छोटी छोटी पानं आहेत, पण पानांचे जे टोक आहे ना ते आपल्याला वरच्या साईडलाच आलं पाहिजे, म्हणजे आपल्या डोक्याकडच्या साईडलाच आली पाहिजे. तर या पद्धतीनेच आपण इथं भाग ठेवून द्यायचे आहेत. लक्ष द्यायचं आहे काळजीपूर्वक आणि मगच कटिंग करायचं आहे. तर इथं या पद्धतीनं मी इथं ठेवून घेतलेलं आहे. पाठीमागच्या भागाला जास्त काळजी घ्यावी लागते. तर हे 4 ब्लाऊजचं अस्तरच्या इथं मी कटिंग करून घेतलेलं आहे आणि त्याच्यानंतर लगेच माझा जो ब्लाऊज आहे ना तो सुद्धा मी इथं कटिंग करायला घेतलेला आहे. तो पण लगेच इथं मी कटिंग करून घेणार आहे आणि मी तो लगेच स्टिचसुद्धा केलेला आहे. तुम्हाला पुढच्या व्लॉगमध्ये पाहायला मिळेलच, किंवा मला ती साडी लगेचच घालायची आहे म्हणून मी तो ब्लाऊज अर्जंट शिवलेला आहे. तर या ब्लाऊजच्या कटिंग आणि स्टिचिंग, सॉरी कटिंगचा, फक्त कटिंगचा व्हिडिओ सुचिता फॅशन आटपाडी या चॅनलवरती मी अपलोड करणार आहे, तर नक्की बघा. खूप सोप्या पद्धतीनं मी प्रिन्स कट ब्लाऊजचं कटिंग इथं दाखवलेलं आहे. अगदी सोपा आणि लगेच झाला बघा माझा कटिंग पण झालं, स्टिचिंग पण झालं, अगदी परफेक्ट ब्लाऊज बसला, कुठे चून नाही, घोळ नाही, काही काही नाही, एकदम मस्त. मला पण खूप आवडला. इतक्या घाईत शिवला, परफेक्ट ब्लाऊज बसला, कुठे काहीच मला करावंच लागलं नाही. तर सिंपल गोल गळाच मी इथं स्टिच केलेला आहे. सर्वात पहिल्यांदा अस्तरचं कटिंग आणि पाठीमागचा भाग पहिल्यांदा मी कटिंग करून घेते आणि त्याच्यानंतर फ्रंट पार्ट. तर फ्रंट पार्टसाठी थोडंसं कापड एक्स्ट्रा लागतं, म्हणजे पाठीमागच्या भागापेक्षा उंचीमध्ये सुद्धा आणि रुंदीमध्ये सुद्धा दोन्ही साईडला. उंचीमध्ये अर्धा इंच एक्स्ट्रा घेते आणि रुंदीमध्ये सुद्धा हुक लुकसाठी अर्धा इंच एक्स्ट्रा आणि खालच्या साईडला कमरेच्या साईडला 1.5 इंच एक्स्ट्रा तिरकी लाईन ड्रॉ करावी लागते. तर इथं अर्धा इंच मी उंचीमध्ये सुद्धा ॲड केलेलं आहे. आणि प्रिन्स कटचा जो टक्स पॉईंटचं जे माप आहे ना ते 10.5 घेते मी माझ्या ब्लाऊजसाठी. या पद्धतीने इथं मी हे कटिंग करते. तर लाईन केले ना मी तिरक्या, तो भाग कटिंग होऊन जातो. तर इथं 1.5 इंच मी एक्स्ट्रा वाढवलं आणि हे कटिंग करून घेतलं. तर इथं बघा, मध्ये कट देऊन दोन्ही भाग सेपरेट करून घेतले. तर पुढच्या भागाचं सुद्धा इथं कटिंग झालेलं आहे. आता बाहीचं कटिंग अगदी चार भागामध्ये प्रिन्स कट ब्लाऊजचं हे कटिंग तयार होतं आणि स्टिच करायला सुद्धा खूप सोपा आहे. तर याच्यामध्ये एक पट्टी मी जोडत नाही, क्रॉस पट्टी जोडायची असेल तर त्याचंसुद्धा वेगळं कटिंग असतं. तर फोल्ड करून मी दोन्ही बाहींचं एकाच वेळी कटिंग करून घेतलं. तर चार भागामध्ये इथं अस्तरचं कटिंग झालं. त्याच्यानंतर आता मेन ब्लाऊज पीसचं कटिंग करून घ्यायचं. तर फोल्ड करून इथं मी मेन ब्लाऊज पीस ठेवलेला आहे आणि त्याच्यावरती कटिंग जिथे ॲडजस्ट होईल तिथे ठेवून देते आणि हे कटिंग करून घेते. तर मैत्रिणी, तुम्हाला माझे व्लॉग कसे वाटतात? आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि समोरील घंटीचं बटनही दाबायला विसरू नका. त्याच्यामुळे नवीन व्हिडिओंचे नोटिफिकेशन तुम्हाला येत राहतील. तर वेळात वेळ काढून व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.